Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. सध्याची सगळ्यात मोठी ब्रेकींग न्युज:- 4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार. मौजे धानोर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद येथे दिनांक 18/7/2022 रोजी दलीत समाजाच्या 4 वर्षीय मुलीवर बलात्कार करण्याची घटना घडली असून आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावे व सदरील प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी फकीरा ब्रिगेडच्या वतीने दिनांक 22/7/2022 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य रास्ता रोको करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनावर फकीरा ब्रिगेडचे मराठवाडा अध्यक्ष श्रीरंग सरवदे, पार्वती झुंजारे, नागिनी थोरात, राम गवळी, दीपक भिसे, वाघ सरवदे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. निवेदन पोलीस उपनिरीक्षक नरवडे यांना देण्यात आले आहे.
नमस्कार, मी श्रीरंग सरवदे. या महाराष्ट्र राज्यामध्ये, भारत देशामध्ये मातंग समाजावर वाढत असलेले अन्याय अत्याचार ह्या प्रशासनाला निदर्शनास आणून व आरोपीला शिक्षा देण्यात यावी या कामासाठी कार्यरत असणारी फकीरा ब्रिगेड संघटनेच्या माध्यमातून मौजे धानुरे येथे काल माणुसकीला काळीमा फासणारी घटना. बांधवांनो, युवकावर युवतीवर तर अन्याय अत्याचार होतातच, पण काल 18 जुलै दिवशी, ज्या दिवशी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन म्हणून आम्ही साजरा करतो, त्या दिवशी आमच्या मातंग समाजाच्या एक 4 वर्षाच्या चिमुकलीवर धानोरे येथील शत्रुघ्न लहू जाधव या नराधमानं, या गाढवानं त्या मुलीला चॉकलेट बिस्किट दाखवून अंगणवाडीतून नेऊन तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आहे. ही बातमी कळताच मी स्वतः येथील PSI Kakade साहेबांना फोनवरून सांगून रीतसर त्यांनी आमच्या म्हणण्यानुसार व जी घटना घडली त्यानुसार कलमा दाखल झालेल्या आहेत. पण येणाऱ्या शुक्रवारी दिनांक 22/7/2022 रोजी
कलम सांगा.
22/7/2022 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फकीरा ब्रिगेड संघटनेच्या वतीने व लोहारा उमरगा तालुक्यातील सर्व संघटना व मातंग समाज भव्य रस्ता रोको आंदोलन करून, जेणेकरून या पुढील काळामध्ये मातंग समाज किंवा दलित समाजावर कुठला भडवा हात घालणार नाही असं शक्ती प्रदर्शन करून आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करणार आहोत. क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.